आ मी मुख्यमंत्र्यांच्या बोलण्याला किंमत का देत नाही कारण ते यावेळेला नव्हते मी स्वतः होतो आणि जावेद तोंडावर बाळासाहेबांनी सांगितलं होतं त्याच्याकडे नवाज शरीफकडे जसे मोदी गेले होते त्यांचे नेते आणि गपचूप जाऊन केक खाऊन आले होते त्या आणि जिनाच्या थडगावती ते टेकणारे ज्यांचे नेते आहेत त्यांनी आम्हाला देशभक्ती शिकवण्या शिकवण्याच्या भांगडीत पडू नये मला उद्याच्याबद्दल बोलायचं आहे असं आहे शेवटी असं आहे की अगदी हरभजन सिंग पण आता म्हणाले की हे होता कामा नये मध्ये सौरभ गांगुली पण बोलले होते आणि शेवटी काय होत की त्यांनी जरा काही करायचं म्हंटल्यानंतर आज सुद्धा ते सगळ्या क्रिकेटच्या नाड्या जयशहाच्या आता आहेत ते। तो त्यांना पूर्णपणे म्हणजे देश हारला काय जिंकला काय पण माझ्या विरुद्ध बोलला असता घरी जा ही खरी जय शाह आणि अमित शाह आणि मोदींची परीक्षा आहे की तुमच्या लेखी व्यापार महत्वाचा आहे उद्या क्रिकेटच्या सामन्यातून जो काही रेव्हेन्यू मिळणार आहे म्हणजे आपल्याकडनं सुद्धा कुठला तो फायनलचा सामना होता तो मुंबईचा त्याने अहमदाबादला नेला, ना नेला, ना नेला, ना नेला ना होता पैशासाठी तर त्यातून मिळणारे पैसे तुम्हाला देशापेक्षाही प्यारे आहेत का हा ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे महिला सगळ्या उतरणार आहेत कारण सिंदूर आहे माझं कुंकू माझा देश ही त्या आमच्या आंदोलनाची किंवा जो काही निषेध करतोय त्याची ती एक शीर्षक आहे कामगिरी केलेली आहे भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याकडे युद्ध म्हणूनच हा बस आहे हा, हा बकवास आहे मध्ये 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 कोणीतरी एका जबाबदार अधिकाऱ्याने व्यक्त केलं होतं की मॅचमध्ये विकेट किती गेल्या महत्त्वाचं नाही सामना जिंकलं की नाही मला त्यांच्या आपलीची क्यू करावीशी वाटते विकेट गेली तरी पुढचा सामना तो खेळू शकतात इकडे शहीद झाल्यानंतर तो बिचारा त्याचं घरदार उजाडतं तो पुन्हा उभा नाही राहू शकत त्याच्यामुळे क्रिकेटमधली विकेट आणि शहीद होणं ह्याच्यातला फरक हा फार मोठा आहे त्याच्यामुळे क्रिकेट आणि युद्ध विद्ध या सगळ्या गोष्टी या हमपकपणा आहे यांना व्यापार करायचा आहे यांनी देशभक्तीचा व्यापार सुरू केलेला आहे